मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजा मंगलम पुंडरीकाक्ष मंगलम तनुहरी. प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेली नाशिक भूमी, शूरवीरांच्या रक्ताने माखलेली ही भूमी, साधू संतांच्याच पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आणि याच भूमीमध्ये आज अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा माझ्या हरीच्या दासा. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी आपले सर्वांच्या परिचित असणारे, सगळ्यांच्या जिव्हाळ्याचे असणारे, प्रेमाचे असणारे श्री आप्पासाहेब गाडे यांचा अभिष्ट चिंतन आपण म्हणूया. या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त आपण इथं उपस्थित झालो. खरं तर आप्पासाहेबांबद्दल सांगणं एवढं सोपं नाही आहे. ते म्हणतात ना, वय लहानपण कीर्ती महान. त्याचप्रमाणे जसे आप्पासाहेबांचं कार्य आहे की दरवर्षी ते आपल्या आश्रमामध्ये येतात. इथून लासलगावला जय जनार्दन अनाथ विद्यार्थी आश्रम, वृद्धाश्रम, गोशाळेमध्ये ते येतात. गोशाळेसाठी ते चाराही देतात. त्याचबरोबर या लेकरांसाठी सकाळी 8 वाजता इथून तिथे येऊन हजर असून ते मुलांसाठी नाश्ता देतात, जेवण देतात. त्याचबरोबर वहिनींचा वाढदिवससुद्धा ते तिथे साजरा करतात आश्रमामध्ये. आणि खरं तर त्यांच्या आग्रहाला मान देऊन आज इथपर्यंत धावपळ करत आम्ही इथं आलो. खरं तर आमच्या कन्येचा येत्या 30 तारखेला विवाह आहे. तुम्हाला सगळ्यांना आमंत्रण देईन की आपल्या अनाथ आश्रमातील या कन्येचा 107व्या मुलीचा विवाह आणि 57 मुलाचा विवाह आपल्या आश्रमात येत्या 30 तारखेला अक्षय तृतीयाच्या दिवशी पार पडणार आहे. आणि या आश्रमासाठी सदैव आप्पांचं योगदान असतंच. ते कुठल्या ना कुठल्या पद्धतीने आश्रमामध्ये येणार, आपल्या मित्रपरिवाराला घेऊन येणार किंवा त्याचबरोबर अनेक मंडळी असेल, कुणी त्यांचं ओळखीचं असेल, कुठे मदत करायची आहे तर त्यांच्या मनामध्ये पहिला शब्द असतो की लासलगावचा अनाथ आश्रम. कारण त्यांना माहिती आहे की जिथे गरज आहे तिथे आपण मदत केली पाहिजे आणि हे मदतीचे हात कायमस्वरूपी त्यांचे आपल्यापर्यंत येत असतात. माणूस कसा वागतोय हे त्याच्या चरित्रावरून समजतं. आणि आप्पासाहेबांचं खरं तर माणूस माणुसकीच्या दिशेने जेव्हा वाटचाल करतो ना, ती वाटचाल खूप महत्त्वाची असते. आत्ताच दादांनी सांगितलं की माणूस किती वर्ष जगला त्यापेक्षा कसा जगला याला खूप महत्त्वाचं स्थान असतं. कारण माणूस, काही काही माणसं खूप वर्षही जगतात, परंतु समाजामध्ये आपलं काही स्थान निर्माण करत नाही. परंतु आता सांगितलं वय वर्ष 32 आणि या 32व्या वर्षी काही काही लोक काय काय करतात, काही नाही करत. परंतु आप्पासाहेबांनी त्यांच्या या वाढदिवसानिमित्त खरं तर समाजामध्ये का बदल, त्यांचा विचार ज्यावेळेस ऐकले की समाजामध्ये जे परिवर्तन होतंय, आजकाल जे परिवर्तन होतंय, काय परिवर्तन होतंय, तर हे तुम्हाला मला सगळ्यांना लक्षात येत असेल की अनेक वृद्धाश्रमांची संख्या वाढत चालली आहे. आमच्या इथे वृद्धाश्रम आहे, आजही त्या वृद्धाश्रमात 22 एक वृद्ध आहे. असे हजारो वृद्धाश्रम या मातृभूमीमध्ये खोलली जातात आणि ती वृद्धाश्रम का होतात, तर कुठेतरी माता पित्यांची कमतरता आपल्या जाणवत नाही किंवा माता पिता हे घरामधील अडचण आपल्याला वाटते. मग याच्याविषयी कुठेतरी प्रतिध्वनी किंवा प्रतिविरोध इथे किंवा मुलांमध्ये लहान वयामध्येच किंवा प्रत्येक माणसाच्या मनामध्ये आई काय आहे किंवा वडील काय आहे, यांचं स्थान काय आहे हे पटवून देणारा व्यक्तिमत्व आपल्या समोर आज वसंत सर आपल्या समोर येऊन ते आपण व्याख्यान ऐकणारच आहोत. कारण त्यांचं ते खासियत आहे की आई वडिलांविषयी पटवून देणं किंवा आई वडील काय आहे हे सांगणं खरं ही महत्त्वाची आणि काळाची गरज भासू लागली आहे. अजून तर ह्या काळात तर अजून तर बरं आहेस, काही काही लोक आई वडिलांना आज पुजताय, परंतु काही काही ठिकाणी अशी परिस्थिती आहे चार चार मुलं जरी असली तरी आई वडिलांना सांभाळत नाही, हे स्वतः आम्ही अनुभवतोय. म्हणून ज्या आई वडिलांना आपण घरातली अडचण समजतो त्या आई वडिलांना आपण सांभाळावं ही कुठेतरी समाजाची गरज आहे. आणि ते समाजाला मध्ये पटवून देण्यासाठी आज त्यांनी खरं तर हे व्याख्यान ठेवले, खूप छान उपक्रम त्यांनी घेतलाय आणि ही काळाची गरज आहे. म्हणून आप्पासाहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. आणि खरं तर जास्त मी काही वेळ घेणार नाही, आज इथेच भरपूर जणांची बोलण्याची यादी आहे, म्हणून मी आमच्या सर्व जय जनार्दन अनाथ विद्यार्थी आश्रम, वृद्धाश्रम आणि गोमातेच्या वतीने आप्पासाहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते की त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं होत जावो. त्यांच्याकडून अशी समाजाची रंजल्या गांजल्यांची आणि खास करून माता पित्यांची सेवा त्यांच्याकडून घडो अशीच भगवंत पांडुरंग परमात्म्याचरणी प्रार्थना करते आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना आप्पासाहेब होवास तुम्ही शताविषी, आप्पासाहेब होवास तुम्ही शताविषी, होवास तुम्ही दीर्घाविषी, होवास तुम्ही दीर्घाविषी. पुन्हा एकदा वाढदिवसाच्या तुम्हाला लाख मोलाच्या खूप म्हणजे खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी.